नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की कोल्हापूरमध्ये एका बैलगाडा शर्यतीदरम्यान एक धक्कादायक आणि तेवढीच गंभीर गोष्ट घडलेली आहे. खरं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये असं कुठल्याही ड्रायव्हरने कृत्य करायला नाही पाहिजे, मात्र वारंवार सूचना देऊनही अशा प्रकारचं कृत्य हे बैलगाडा ड्रायव्हरकडून नेहमीच होत असतं. मात्र यावेळेस या ड्रायव्हरला स्वतः बैलानेच शिक्षा दिलेली आहे. तर नेमकं बघूयात झालं तरी काय, ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोल्हापूरमधील कसबा बावडा या ठिकाणी बैलगाडा शर्यतीदरम्यान एका ड्रायव्हरने बैलाचा शेपूट चावण्याचा प्रयत्न केला आणि हा चावा घेत असताना बैलाने त्याला लात मारली आणि लात इतकी जोरात होती की लात मारताच ड्रायव्हर हा खाली जाऊन कोसळला. ही सर्व घटना कॅमेरामध्ये कैद झाली आहे आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. तुम्हाला या ड्रायव्हरविषयी काय वाटतं आणि अशा प्रकारे एखाद्या बैलाची शेपूट चावणं हे योग्य आहे का, याविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.